नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे navra maza navsacha 2 या सिनेमाला रिलीज होऊन त्याला 6 दिवस झालेले आहेत. आज त्याचा आहे 7वा दिवस आणि एक आठवडा हा सिनेमा सक्सेसफुली बॉक्स ऑफिसवर रन झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. उद्यापासून या सिनेमाची परीक्षा आहे, कारण उद्या रिलीज होणार आहे धर्मवीर 2 आणि धर्मवीर 2 मुळे खास करून ठाण्यामध्ये हा सिनेमा नक्कीच अफेक्ट होऊ शकतो. पण तरीसुद्धा मार्केटमध्ये navra maza navsacha 2 या सिनेमाची क्रेज जरा जास्त आहे असं वाटतंय. पण बघूया धर्मवीरचा इम्पॅक्ट या सिनेमावर किती पडतो ते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचं पहिल्या 6 दिवसाचं कलेक्शन बघणार आहोत, म्हणजेच बुधवारपर्यंतचं. बट हे कलेक्शन ऐकण्याआधी एक डिस्क्लेमर आहे की मी कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही की हे कलेक्शन खरं असेलच. विविध वेबसाईट्सवर जी काय माहिती आहे त्याच्या थ्रू मी तुम्हाला हे आकडे पोहोचवतोय. पहिल्या दिवशी म्हटलं जात होतं की navra maza navsacha 2 या सिनेमाने कमवले होते 1 कोटी 85 लाख रुपये. दुसऱ्या दिवशी शनिवारी 2.5 कोटी रुपये, तिसऱ्या दिवशी रविवारी 3 कोटी 75 लाख रुपये, सोमवारी चौथ्या दिवशी वर्किंग डे असून सुद्धा या सिनेमानी 1 कोटी 20 लाख रुपये कमवलेले आहेत. पाचव्या दिवशी मंगळवारी 1 कोटी 10 लाख रुपये, तर बुधवारी जवळपास अर्ली एस्टिमेट जो आत्ता आलेला आहे तो आहे 85 लाख रुपयांचा. असं करत पहिल्या 6 दिवसाचं याचं कलेक्शन आहे अप्रॉक्सिमेटली 11 कोटी 25 लाख रुपये. काल मंगळवार असून 6वा दिवस असून सुद्धा याची ऑक्युपन्सी होती साधारणपणे 16.515%ची. ओव्हरऑल दिवसभराची ही ऑक्युपन्सी आहे. त्याच्यात मॉर्निंग शोजचे आहे 10.90%, आफ्टरनूनचे 14.68%, इव्हनिंगचे 16.77%, तर नाईट शोजचे 22.26%. सो नाईट शोजमुळे जर आपल्याला 85 लाखच्या आसपास हा सिनेमा गेलेला दिसतोय. टेरिटरी वाईजची ऑक्युपन्सी काल होती मुंबईची 70%, पुण्याची 16.25, नागपूरची 13.75, संभाजीनगरची 12.50, कोल्हापूरची 11.50, नाशिकची 14%, तर सांगलीची 12.75%. सो डे 1 पासून जेवढं कॉन्ट्रीब्युशन मुंबईने या सिनेमाला दिलेलं आहे तेवढं इतर कुठल्याही टेरिटरीने नाही. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.